ते दोन ते तीन महिन्याचं बाळ त्या पाळण्यात मेलेलं असतं. एक सहारिया नावाची ट्राईब आहे. सहारिया माहितीये कुठे? बरं, एक गेस करा, सहारिया कुठे असेल? मध्य प्रदेशमध्ये प्रॉमिनंटली आहे. राजस्थानमध्ये काही पण मेजरली ते राजस्थानमध्ये सापडतात. सहारिया ह्या शब्दाचा अर्थ होतो कंपॅनियन ऑफ टायगर, वाघाचे जे सहकारी किंवा साथीदार, कंपॅनियन. सहारा कोणाचा कोणाला देतात ते? वाघाला. तर त्या सहारिया ट्राईब मधली मालन्यू मालनरिश ट्राईब, पीव्हीटीजी माहित असेल तुम्हाला, particularly vulnerable type tribal group. त्या पीव्हीटीजी कॅटेगरी मधली अशी एक ट्राईब, त्याच्यामध्ये एक महिला, इंडियन एक्सप्रेसनी कव्हर केलेली ही स्टोरी आहे, त्यातूनच सांगतोय मी. म्हणजे सो एक महिला आहे जिला आता काही महिन्याचं बाळ आहे आणि ती शेतमजुरी करायला गेलेली आहे, कारण मॅटर्निटी लीव्ह वगैरे काही प्रकार नाही आहे शेतमजुरांना, बरोबर? जावंच लागणार आहे काम करायला. आणि संध्याकाळचं काम संपवून ती पटपट घरामध्ये येते. तिला जाणीव आहे की आपलं बाळ काय दिवसभर उपाशी आहे. ती येते आणि पटकन आवरायला घेते तिचं, जेणेकरून ती काय करू शकते, बाळाला फीड करू शकते, भरवू शकते. पण ते आवरतानाच तिच्या एक पटकन लक्षात येतं की पाळण्याची मुवमेंटच नाही. तर तिला पहिल्यांदा असं वाटतं की दिवसभर रडून रडून काय केलंय, बाळ झोपलेलं आहे. ते दोन ते तीन महिन्याचं बाळ त्या पाळण्यात मेलेलं असतं. नंतर हे इंडियन एक्सप्रेसची लोक तिला विचारायला जातात, तिची मुलाखत घ्यायला जातात, काय झालं? ती म्हणते उसे सूखे के बीमारी ने मारा, डिसीज ऑफ ड्रॉट, सूखे की बीमारी, दुष्काळ. ज्या देशात दुष्काळ हाच आजार आहे तिथं पॉवर्टीचे आकडे बिकडे देऊन काय करताय तुम्ही? म्हणजे मला काय करायचं आहे, त्या स्टोरी मधून एक्झामिनरला कम्युनिकेट करायचं आहे. येते लक्षात? पॉवर म्हणजे तो ते बाळ गेलेलं आहे आणि ती तिला असं वाटतं की ह्या कुठली बिमारी आहे, सूखे की बिमारी. सो मला काय पाहिजे, इमोशनल अपील पाहिजे.